नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमच्या अनेक नवीन व्हिडिओमध्ये. आज माझ्याकडे इकडे बघा काजू मस्त असा, म्हणजे ह्या सीझनाक आम्ही काढून दवरलेले आहे, बरे बरे मोठे मोठे गोळा करून दवरलेले, ते भाजून केन्ना बी पावसात आमकां खावंक मेळटा म्हणून. आतां काय पावस ना मागीर आनी अशेंच दवरून बाद जातात, म्हणजे जास्ती दिवस तशेंच दवरले न्हू तर बाद जातात, म्हणजे भितरच्या भितर कुसोक लागता काजू. मागीर वगीत तरी वेस्ट करून उडोवच्या वाटणीचे भाजूया आनी भाजूया त्या टायमाक मागीर तुमकां एक व्हिडिओ बी करून दाखोवया आमच्या इकडे कशी भाजतात काय पद्दत म्हणून. तर माझ्याकडे काय काय आसा ते बी बघा. इकडे चूल एक आसा आमची पहिलाची अशी बाजारांतल्यान हाडलेली, ती खंय बी आमकां लावन तेजेर रांदूंक म्हणजे काय बी करूंक मेळटा, भाजूंक मेळटा, काय बी करूंक मेळटा म्हणून एक चूल आसा. त्यानंतर थोडी लाकडां दवरल्या ती बघ, ही आतां इतकी आमकां लाकडां लागतली हे करूंक आग पेटोवंक. त्यानंतर एक नळी, नळी फुकूक बी आग बी बंद जाली तर फुकूक. त्याच्यानंतर एक माचीस बॉक्स आणि कॅरोसीन. कॅरोसीन मध्ये आग बी पेटोवचा आणि मध्ये पेटोव नसली तर आग मागीर ताका जरा कॅरोसीन घालून आग पेटोवची म्हणून. ते बघूया तुमकां कशें दाखयता ते काय सगळे प्रोसेस तुमकां दाखयता हळूहळू. आमच्या चॅनलचेर नवीन येयल्यार तर लायक करा, शेअर करा, सबस्क्रायब करा आणि तुमकां कसले टायप व्हिडिओ जाय ते सजेशन जरूर दिया आमकां. तर पुढचे प्रोसेस दाखयता आमकां कशें करतात म्हणून. तर हे बघा मित्रांनो, एक बुट्टी घेतला मी असली, म्हणजे कसले काय बी एक भांडे घेऊ शकता तुम्ही जुने, एक तेलाचो डब्बो बी असता की मोठो, ते जका बी मदल्यान कापून तुम्ही ते बॉक्स सारखे करून ते बी यूज करू शकता, नाल्यार असले कसले बी भांडे यूज करू शकतात. त्यानंतर काजी बघा केवढे मोठे असतात, हे असे असतात काजी, हे बघा असले काजी असतात. तेतूर काय झालं थोडं बाद बी झाल्यात, हे बघ असले कुसन हे झाल्यात आणि थोडं बरं बी असतात. बघूया केवढं काजू गावतात म्हणून. जरा एक 5 मिनिटां कडक तापोवन घेता, म्हणजे जरा कडकडीत तापले की मागीर काजूचे बियो घालूया.
त्यानंतर इकडे बघा, ही एक खाटी घेतला असली लांब, म्हणजे जरा दूरसून असे ढवळूचे पडता. कशा म्हणल्यार एक एक काजू असता न्ही, ती काजूची बी असता ती एकदम फुटता, बॉम्ब फुटल्या म्हणजे गर्नल फुटलेल्यावर फुटता आणि तेजे ऑयल राहता की तो दीक तो अंगार उसळो न्ही म्हणून जरा दूरसून जरा ढवळूचे पडता म्हणून खाटी घेतला आमी इकडे. तर ह्यो आता पुरा काजी आसा ते सगळे एकदम घालून सोडया हितूर घालूया. आता हेका काय करचें खबर आहा, हेका जरा तापल्यानंतर जरा ऑटोमॅटीक धुकट येवंक सुरू चालू जाता आनी मदीं मदीं तापतात गरम. त्या टायमाक आमी जराशें कॅरोसीन घालून आग लावन सोडया वरती, नंतर मागीर ते भाजतात. ओके, आता बघू शकता बघ असो धुकट येवं जाय जरा बरो सगळ्या हेका काजींकी जरा धुकट येवन दे, म्हणजे जरा फूल तापल्या अशें म्हणून समजोचें ते. तर जरा धुकट येयल्या नंतर मागीर बघूया. हो बघ धुकट येयलो, जरा तापो जाय बरें. अश्यो काजी भाजून खावचें कारण मेन म्हणजे आतां तुमी दुकानांतल्यो काजी ज्यो मेळटात आनी ह्यो अश्यो भाजून खाल्लेले हेका खूब डिफरन्स आसा. ह्यो टेस्ट खूब लागता, म्हणजे आगीत जळलेले ज्यो काजी आसतात बघा ते खूब बेस्ट, म्हणजे एकदम टेस्ट. तुमी खाल्ला जाल्यार तुमकां डिफरन्स खबर आसतलो की दुकानांतल्या काजींचो आनी आपली भाजून खाल्लेल्या काजींचो काय डिफरन्स आसा म्हणून. खूब टेस्ट लागता. आता एक्चुली जरा दूर रावू जाय, म्हणजे एकदम फुटतात काजी, ताका लागून जरा दूरल्यान अशें करुया. थोड्या लोकांक कन्फ्युजन आसतलें की अशें आमी रॉकेल वयल्यान घातले आनी आग लायली तर वास येता काय की असो वास येतलो अशें म्हणून कन्फ्युजन आसतलें. काय बी ना मित्रांनो, वरती रॉकेल घालून तुमी भाजल्यात तरी बी वास येना, काय येना. अश्यो मदीं मदीं ढवळीत रावू जाय. कशा म्हटल्यार एकाच कडेन तशें रावले जाल्यार थोड्यो एका कडच्यो भाजतात, थोड्यो एका कडच्यो भाजना, म्हणून ढवळीत रावू जाय आनी दूर. हेतू जराशें तेल दिसता मित्रांनो, एक पाव लिटर सारकें तेल आसा, पाव लिटर तेल आसा भितर. ते एक्चुली कसले केमिकल हेका यूज करतात एक्चुली काजीचे तेल, तेल बी काडतात.
आता ह्याची मजा बघा. आता खालची चुलीची काय गरज बी नाही ॲक्च्युली. आम्ही खालती अशी दवरून त्याका हे करू शकता, भाजू शकता. इकडे बघा, आता चुलीचे कायच आगत ना काय ना, तर इकडे आग धरल्या ते त्या तेलाक लागून. वा, एका पलटी मारूया पुरे. मी तुमका दाखयता. हे बघा केवढे तेल पडला बघा का. आता ही आग बी पेटल्या ती तेलाक लागूनच पेटल्या. हे बघ इकडे बी केवढे तेल पडला बघा. हे पुरा तेलच. हे तेलाक खूप डिमांड असा काजूच्या. आणि हितून आता बघा थोडे भाजलेले आसात काजू. हे बघ, ह्यो आता थोडे भाजूक नात, ह्यो इतके हेज्यांकी जरा भाजू जाय. आता हे बघ ह्यो भाजल्यात, ह्यो बघ एका सायडीन एका सायडीन भाजूक नात. हे बघा, हे बघ आता ही जी काज असा बघा, ही काज ही परफेक्ट भाजला. ही बघ अशी परफेक्ट, ही परफेक्ट भाजला. आता भितर ताका गर आसा बरो. तर बघूया फोडून दाखयता तुमकां कशें काय म्हणून. हे बघा ऑलमोस्ट रेडी जाला सगळे. तर मित्रांनो आता झालेले असा भाजून. आता ही फर्स्ट काजू फोडून दाखयता तुमकां की कशी आसा म्हणून. ॲक्च्युली हितून कांयच ना, हे बघ पोकळच झाला. ती एक गेल्यार ती बघा, मी फोडून बी दाखयता. फर्स्टच काजू काय नाही बघा, पोकळ झाले. नेक्स्ट हे बघा तुमकां दाखयता, क्लोज करून दाखयता. हे बघा काजू अशी भाजू जाय ॲक्च्युली चुलीत. चुलीत भाजल्यानंतर एका टेस्ट येता. ॲक्च्युली तुम्ही असं भाजून बघा, भाजलेले काजूचे टेस्ट आणि तुम्ही दुकानातल्यान हाडतात बघा त्या काजूचे टेस्ट खूप डिफरन्स असा. आणि अकस्मात तुम्ही आता ॲक्च्युली तुम्ही खाल्ल्यात जाल्यार अशी भाजून तर तुमकां खबर आसतली की केवढी टेस्ट आसा आनी केवढे डिफरन्स आसा त्या दुकानांतल्या काजवांकी आनी ह्या भाजून खाल्लेल्या काजवांकी. तर आमी फोडून दाखयता तुमकां खबर आसा. हे बघा इकडे, हे बघा हे टेस्ट लागता काजू, खावंक बी मस्त लागता. बघा.
बेस्ट आसा, एक नंबर टेस्ट, रूच बी लागता. म्हणजे पटापट फोडून घेऊया, दवरता बघ. तर मित्रांनो, एक वाटीभर काजू भाजलेले गावले, हे बघा, मी तुमका दाखयता. तर हे बघा मित्रांनो, काजू मस्त भाजलेले असतात. हे असे टाईप भाजल्यार बी ओके, जरा असे इतके एवढे भाजू जायना, तुमका आनी दाखयता. हे बघा, हे काजू असा जे असे भाजू जाय बघ, हे परफेक्ट काजू भाजलेले, हे खाल्ल्यानंतर टेस्ट आहे का जबरदस्त लागता. हे बघा, मस्त असा काजू आणि टेस्ट जो असा जो भाजून झाल्यानंतर त्या काजूंची टेस्ट येवचो. ह्याच्या दुकानातले तेवढं का खास टेस्ट येईना, कळलं. तर मित्रांनो, हो तुमका व्हिडिओ कसो दिसलो म्हाका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमचे सजेशन दिया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक धमाकेदार व्हिडिओमध्ये. ओके.